प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा जूनच्या भागामध्ये सावनी सांगत असते, हर्ष आता आपलं लग्न होण्यासाठी काही हरकत नाही आहे ना, आता आपलं लग्न होणार ना? यावरती हर्ष म्हणतो, हो तर होणार म्हणजे काय, असं म्हणत आता मात्र इकडे हर्षला जीवाच्या वरती लग्नाला होकार द्यावाच लागतो. मिहीर हे सगळं पाहत असतो. त्यावरती सत्यम म्हणतो, हो तर लग्न अगदी धूमधडाक्यात होणार आणि मी तर तुझा न बेस्ट मेल होणार आहे बरं का या लग्नात, असं म्हटल्यावरती हर्ष थोड्या रागाने आता इकडे सत्यमकडे पाहत असतो. सत्यम म्हणतो, हो तर तुझं लग्न मी खूप एन्जॉय करणार. सावनी म्हणते, ही मोमेंट मला ना कॅप्चर करून ठेवायची आहे, आपण एक फोटो काढूया का, असं म्हणत ती स्वतः हर्ष आणि मिहीर आणि आदित्य या चौघांचा फोटो काढण्यासाठी आता मुक्ताला सांगते. मुक्ता या चौघांचा फोटो काढायला लागते आणि सावनी खूपच खुश असते. चौघजण फोटो काढण्यासाठी पोज देतात. मुक्ता छानपैकी फोटो काढते आणि आता सावनीला आपली फॅमिली पूर्ण झाल्याचा फील आलेला असतो. इकडे आता त्याच वेळेला आदित्यला सावनी म्हणते, याला ओळखलंस का, हा तुझा मिहीर मामा, असं म्हणत ती आता मिहीरकडे आदित्यची ओळख करून देते. आदित्य समोर येतो. मिहीर खूप भावूक होतो. ओळखलंस का तुम्हाला, असं म्हणत तो आदित्यला मिठी मारतो आणि आदित्य आणि मिहीर एकमेकांकडे पाहायला लागतात. दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि आता फायनली मिहीरला बऱ्याच दिवसांनी आदित्यचा चेहरा पाहून खूप आनंद होतो आणि तो आदित्यला कडकडून मिठी मारतो. आदित्यसुद्धा मिहीरकडे पाहतो आणि त्याला कडकडून मिठी मारतो. बऱ्याच दिवसांनी मामा आणि भाचे हे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. हे दृश्य पाहून मुक्ताला खूप छान वाटतं. फायनली फायनली आदित्य माणसात आलाय हे बघून ती खूप खुश होते. त्यावरती मग मात्र आता इकडे मिहीर म्हणतो, खरं सांगू तर आता आपण ना हे आपल्या दोघांच्या मध्ये असलेलं दुराव्याचं नातं किंवा कटुतेचं नातं आपण विसरून जाऊया. मी हे विसरून गेलोय. याआधी मी तुमचा राग करायचो हे मी विसरून गेलोय. नव्याने मी पुढे आलोय सावनीसाठी मागणी घालण्यासाठी. त्यामुळे मला असं वाटतंय आपल्यामधलं हे कटू नातं आपण विसरून टाकूया आणि पुन्हा एकदा सावनीसाठी आपण पुन्हा एकदा मित्र बनूया किंवा आपल्यामधला दुरावा संपवून टाकूया. माझ्या मनात तुझ्याबद्दल आता कोणतीही अडी नाही, असं म्हणत मिहीरने एक पाऊल पुढे टाकलेलं असतं आणि आता हर्षसाठी त्याने आता एक पाऊल पुढे केलेलं असतं. हर्ष म्हणतो, हो तर माझ्या पण मनामध्ये आता असं काहीच नाहीये बरं का, मी सुद्धा सगळं विसरून गेलोय. सावनी खूप खुश होते आणि तिला वाटतं खरंच हर्ष हे सगळं मनापासूनच बोलत आहे. आणि त्याच वेळेला मुक्ता आणि मिहीर जायला निघतात. बाकी सगळ्यांना जरी वाटत असलं ना की हर्ष हे सगळं मनापासून करतोय तरी मुक्ताला संशय येतो. मुक्ता विचार करते, म्हणजे सिरियसली याच गोष्टीसाठी हर्षने इतका हट्टहास केला होता आणि इतक्या सहजासहजी मिहीरच्या एका शब्दावरती हा लग्नासाठी तयार झाला. नाही नाही, काहीतरी गडबड आहे, याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं प्लॅनिंग चाललेलं आहे आणि हा काहीतरी लपवतोय, याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे असा विचार करत मुक्ता आता संशयाने हर्षकडे पाहत असते आणि तशीच ती बाहेर पडते. तोपर्यंत आता मुक्ता घरी येते आणि आडून आडून सागर सगळं मुक्ताकडून विचारत असतो. सावनीकडे काय झालं, तिकडे गेल्यावरती काय घडलं आणि हे विचारत असताना तो म्हणतो, कॉफी खूप छान झाली बरं का. मुक्ता थोडा वेळ पॉज घेते आणि सागरकडे पाहते आणि सागर म्हणतो, काय पाहताय काय? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, मला असं वाटलं याच्या पुढचं तुमचं वाक्य हे असेल की तुमच्यापेक्षा तुमच्या आईची कॉफी हातची चांगली असते. सागर म्हणतो, ते जरी सत्य असलं ना तरीसुद्धा तरीसुद्धा मला ना तुमच्याच हातची हल्ली कॉफी आवडते. असं म्हटल्यावरती मुक्ता हसायला लागते. सागर म्हणतो, बोला ना, सावनीकडे अजून काय झालं? यावरती मुक्ता सांगते, तुमचा तो भाऊ आहे ना मिहीर, त्याने तुम्हाला डिटेलमध्ये सगळी माहिती सांगितली असेल ना, मग तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडून का अडून अडून काही राहिलंय का काही राहिलंय का विचारताय? अहो सगळं डिटेलमध्ये तुम्हाला कळलंय ना. यावरती सागर म्हणतो, तसं नाही, नक्की काय झालं, उगाच काही प्रॉब्लेम नको ना, इतक्या सहजासहजी हर्ष तयार कसा झाला मला तर काही कळतच नाहीये. यावर मुक्ता सांगते, कसं आहे ना, म्हणजे आपण ना या सगळ्या आधीच सावनीला हे स्वातंत्र्य द्यायला हवं होतं, म्हणजे तिच्या मनात जे काही आहे ना ते तिला करू द्यावं. एखाद्याचा आनंद जर त्या गोष्टीमध्ये असेल ना तर त्या आनंदाला
आपण ना तडा जाऊ द्यायला नको. यावरती सागर म्हणतो, पण हे सगळं तुमच्यामुळे घडलंय ना, तुम्ही हे सगळं घडवून आणलंय.
वरती मुक्ता म्हणते, चला म्हणजे कसं आहे ना, मिहीरने माझं ऐकलं ना म्हणून हे घडलं, सईशिवाय या घरात माझं कोणीतरी ऐकतं. यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी तुमचं ऐकत नाही का? मुक्ता म्हणते, नाही नाही, तुम्ही कुठे, तुम्ही तर कडू कारलं, तुम्ही असे वस्कन अंगावरती येतात. यावरती सागर म्हणतो, काय मी वस्कन अंगावरती येतो? मुक्ता म्हणते, मग काय, तुम्ही असे एकदम चिडता ना, खूपच चिडता. यावरती सागर म्हणतो, मी खरं सांगू का, मला तुमची खरंच कमाल वाटते. मुक्ता म्हणते, माझी कमाल वाटते ती कशासाठी? सागर म्हणतो, म्हणजे जी सावनी नेहमी तुमच्या वाईटाचा विचार करते, जी सावनी नेहमी तुम्हाला वाईट बोलत असते, नेहमी तुमची उणी दुणी काढते, त्या सावनीचं चांगलं व्हावं असं तुम्हाला मनापासून वाटतं? सिरियसली, म्हणजे तुम्ही कोणत्या मातीच्या बनलात मला काही कळतच नाहीये. जो आदित्य तुमचं तोंड बघायला मागत नाही, तुमच्याबद्दल इतकं काही बोलतो, त्या आदित्यला तुम्ही माझ्या जवळ आणण्याचा प्रयत्न करता. माझी आई तुम्हाला एक उणापुरा शब्द बोलण्यासाठी कमी करत नाही, त्या माझ्या आईला तुम्ही किती रिस्पेक्टली वागवता. स्वातीताई, कार्तिक यांच्यासाठी सुद्धा तुम्ही किती काही केलं, म्हणजे तुम्हाला कुणीही कितीही वाईट म्हटलं तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडत नाही. खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे.
मुक्ता आपलं कौतुक ऐकत असते आणि शांत बसत असते. सागर म्हणतो, हे काय, मी तुमचं कौतुक करतोय ना, तुम्ही काहीच रिॲक्ट करत नाही आहात. यावरती मुक्ता म्हणते, मी काय रिॲक्ट करणार, कारण मला तुमचं वागणं आठवलं, कडू कारलं, मला सुद्धा संधी द्या की तुम्ही असं म्हणण्याची. यावरती सागर म्हणतो, म्हणजे काय? यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, मी जे मिहीरला समजवलं ना ते तुम्ही मिहीरला समजवायला हवं होतं त्याच वेळेला, म्हणजे ज्या वेळेला सावनी आणि तुमचं नातं तुटत होतं तेव्हा सावनीला तिचं ना नातं दुसऱ्या कोणाशी जोडण्याचा पूर्ण अधिकार होता, तिला तिचं आयुष्य जगण्याचा अधिकार होता. हे तुम्ही खरं तर मिहीरला समजवायला हवं होतं. हे जर का मिहीरला समजवलं असतं ना तर कदाचित आज मिहीरच्या मनामध्ये जी अढी बसते ना ती अढी बसली नसती, कदाचित ती अढी निघून गेली असती, पण तुम्ही हे त्याला समजवलं नाही. सागर म्हणतो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, त्याच वेळेला मी मिहीरला समजवायला हवं होतं. मुक्ता म्हणते, पण त्यावेळेला तुम्ही मिहीरला कसं समजवणार, कारण तुम्हालाच ते पटलेलं नव्हतं, तुम्हालाच पटलेलं नव्हतं की या सगळ्यामध्ये सावनी करते ते बरोबर आहे. सागर म्हणतो, हो, मला अजूनही जस्टिफाय वाटत नाहीये, सावनीचं वागणं मी अजूनही जस्टिफाय करू शकत नाहीये, म्हणून म्हणूनच मला असं वाटतं सावनी जे वागली ते चुकीचं आहे. मुक्ता म्हणते, मी उगाच नाही तुम्हाला खडूस म्हणत, खडूस कडू कारलं वस्कन अंगावरती यायला. यावरती सागर म्हणतो, मी वस्कन अंगावरती येतो. असं बोलत बोलत तो ॲक्च्युली मुक्ताच्या अंगावरती जातो धावून. त्यावर आता मुक्ता म्हणते, बघितलं बघितलं मी हेच सांगण्याचा प्रयत्न करते, असे वस्कन अंगावरती येतात. सागर म्हणतो, हो म्हणजे मी काय, मी कडू कारलं. मुक्ता म्हणते, हो तुम्ही कडू कारलं. असं म्हणत मुक्ता तिकडून निघून जाते आणि आता सागर तिचा हात धरतो आणि एकदम आपल्या जवळ खेचतो. दोघं जण एकमेकांच्या अगदी डोळ्यामध्ये डोळे घालून पाहत असतात आणि दोघं एकमेकांना भार हरपून पाहत असतात. सागर मुक्ताच्या प्रेमात पडलेला असतो, मुक्ताही सागरच्या प्रेमात पडलेली असते. दोघं जण फक्त आता एकमेकांच्या प्रेमाची कबुली देण्याची वाट पाहत असतात. सागर म्हणतो, मी कडू कारलं. मुक्ता म्हणते, हो तुम्हीच कडू कारलं. असं म्हणत ती मुद्दा एकदा सागरचा हात झटकते आणि पुन्हा एकदा तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती सागर त्या वाटेकडे डोळे लावून एकटक पाहत बसतो आणि आता मुक्ताच्या जाण्याकडे इकडे मुक्ताला चिडवून निघून जाते. दोघं जण एकमेकांकडे प्रेमाने अगदी डोळे भरून पाहत असतात. तोपर्यंत सत्यम सांगत असतो, सिरियसली हर्ष, आता तू सावनीसोबत लग्न करशील? हर्ष म्हणतो, हे सगळं त्या मुक्तामुळे घडलंय, म्हणजे मुक्ताने जर का यामध्ये पार्टिसिपेट केलं नसतं ना तर हे सगळं घडलंच नसतं. सत्यम म्हणतो, म्हणजे म्हणजे तुला काय बोलायचं आहे? यावरती हर्ष सांगतो, अरे तो मिहीर जो माझं तोंड पण पाहत नव्हता तो मिहीर माझं तोंड न पाहणारा इकडे आला, माझी माफी मागितली आणि चक्क मला बोलला की तू सावनीसोबत लग्न कर. सिरियसली तुला वाटतं हा मिहीर हे असं करणाऱ्यातला आहे? नाही, अजिबात नाही आहे. म्हणजे ह्या मुक्ताने मध्ये घातलंय त्याला, मुक्ताने त्याला भरीस पाडलं, इकडे ये मला बोल, आणि त्यामुळे मला हे लग्न करायला लागतंय, नाहीतर हे लग्न करायला मी तयार झालो असतो? बिलकुल नाही, हे लग्न मी केलं सुद्धा नसतं, पण ह्या मुक्तामुळे. यावरती सत्यम म्हणतो ते सगळं जाऊ दे, पण आत्ता तू काय करणार आहेस? हर्ष म्हणतो आत्ता मला असं करायला पाहिजे की जेणेकरून काहीही करून ही न या लग्नासाठी नकार द्यायला पाहिजे, स्वतःहून स्वतःहून सावनी कुठेतरी निघून गेली पाहिजे, स्वतःहून तिने लग्नाला नकार दिला पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. सत्यम म्हणतो पण असं तू काय करणार? हर्ष म्हणतो तेच तर मला कळत नाहीये की मी हे काय करणार आहे. आणि तितक्यात तिथे सावनी येते. सावनी म्हणते हर्ष, मी न इथल्या बेस्टमधल्या बेस्ट वेडिंग प्लॅनरला बोलवलेलं आहे आणि त्याला सांगितलंय हे ते मंडपात वगैरे कसे लग्न करतात, आहेर आणू नका अशी टीप टाकतात, तसं टिपिकल लग्न मला करायचं नाहीये, एकदम ग्रँड वेडिंग करायची आहे, ग्रँड वेडिंग. हे असं साधंसुधं नाही, छानपैकी कुठेतरी आपण छान लग्न करूया असं म्हणत सावनी भरभरून लग्नाबद्दल बोलत असते. आणि आता या सगळ्यामध्ये सत्यम म्हणतो तुला माहिती आहे का, खरं तर या सगळ्यामध्ये आमचं काहीतरी वेगळंच प्लॅनिंग होतं. म्हणजे आता बघ तुम्ही दोघंजणं इथेच राहता, तुमच्या दोघांचंच लग्न आहे, तर मला असं वाटतंय की लग्नाच्या काही दिवस आधी तू आणि आदित्य हे दोघंजणं म्हणजे कुठेतरी जायला पाहिजे. कुठेतरी म्हणण्यापेक्षा तुम्ही जर का मिहीरच्या इकडे गेलात ना तर ते उत्तम ठरेल. म्हणजे मिहीरकडे गेलात ना तर तुला माहेरचं फील येईल. यावरती सावनी म्हणते सिरियसली, म्हणजे हे सगळं करण्याची गरज आहे? म्हणजे मी आणि हर्ष एकदम मॅच्युअर्ड आहोत, या सगळ्या बालिशपणाची खरंच काही गरज नाही आहे, बरोबर ना हर्ष? हर्ष म्हणतो हे बघ, हे माझ्या पण डोक्यात होतं, पण कशी सांगू मी तुला ही गोष्ट, म्हणजे कसं आहे माहिती का, एक वेगळंच फिलिंग येईल ना, तुला सुद्धा मिहीरसोबत जास्त वेळ राहता येईल, आदित्यला टाइम स्पेंड करता येईल, तुम्ही तिघंजणं जर का एकत्र राहिलात तुला माहेरचं फिलिंग येईल, माहेरचं फिलिंग आल्यावरती तुम्ही छानपैकी टाइम स्पेंड करू शकता आणि त्यानंतर लग्नाच्या वेळेला तू माहेरूनच सासरी येशील की, म्हणजे हे कसं अगदी परफेक्ट होईल ना. असं म्हटल्यावर ती सावनीला ॲक्च्युली ते पटलेलं नसतं, पण आता हा म्हणतोय म्हणून आपण मिहीरसोबत जास्त वेळ घालवला तर कदाचित मिहीर आणि आपलं नातंसुद्धा छानपैकी बॉन्डिंग जमेल असा विचार करत सावनी म्हणते ठीक आहे, म्हणजे तू म्हणतोयस तर मी मिहीरशी बोलते सत. यावरती हर्ष म्हणतो हो तर मी तुला तेच तर सांगतोय, अगं तू मिहीरशी बोलून घे, मिहीरला सांग की मला तुझ्याकडे यायचंय, म्हणजे आदित्यला पण त्याच्या मामासोबत राहता येईल आणि तुला पण, असं म्हणत इकडे आता मुद्दाम तो सावनीला कन्व्हिन्स करतो. तोपर्यंत मुक्ता आता पूर्ण उषांना कवर घालत असते आणि ती आता सागरच्या आठवणीमध्ये आठवत असते. तितक्यात तिथेच माधवी येते आणि सुरळीच्या वड्या घेऊन आलेली असते आणि ती मुक्ताला म्हणते बघ मी तुझ्या आवडीचं काय आणलंय ते. मुक्ता म्हणते, आई ग सुरळीच्या वड्या. यावरती माधवी म्हणते, सासू कुठे आहे तुझी? मुक्ता म्हणते, त्या बाहेर गेल्यात. आणि मुक्ता अगदी अधाशासारखी त्या वड्या खायला लागते. यावरती माधवी म्हणते, ही बघ, ही अख्खी डिश तुझ्यासाठी आहे, तू निवांत खा, हा डबा तुझ्या सासूबाईंसाठी मी आणलेला आहे. मुक्ता एक वडी खाते आणि म्हणते, ठीक आहे, ही डिश माझ्यासाठीच आहे ना, मग मी अशी घाई घेत का खाऊ, मी निवांत काम आटपल्यावरती खाईल. आणि मग ती आपला जो सुरळीचा वड्यांनी हात घाण झालेला असतो तो आईला दाखवते. मग लगेचच माधवी तिला आपला पदर देते. मग मुक्ता आता त्या पदराला छानपैकी हात पुसते आणि आता मुक्ता गप्पा मारायला लागते. मुक्ता सांगते, आई ग बस ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तुला आता मिहिकाचं टेन्शन नसेल ना? म्हणजे बघ ना, मिहिका आता या घरात आली ना की सगळं सगळं काही सुरळीत होणार आहे. म्हणजे तुला मिहिकाचं टेन्शन घ्यायची गरज नाही. खरं तर आपल्याला या कोळी परिवाराबद्दल खरं काही माहीत नव्हतं बरं का, पण ह्या कोळी परिवारामध्ये सगळे चांगले आहेत आणि विशेष करून इथले पुरुष आणि त्यात पण सागर, म्हणजे ते इतकी काळजी घेतात ना, भाऊ म्हणून ते इतके चांगले आहेत. स्वातीताई आणि आता इकडे लकी, कोमल या सगळ्यांची काळजी घेतात. वडील म्हणून तर बघायलाच नको. सई आणि आदित्यवरती प्रेम करतात. एक चांगला मुलगा पण आहे. बापू आणि इंद्रा यांची खूप काळजी घेतात, खूप खूप ते चांगले वागतात. आणि नवरा म्हणून असं म्हणत मुक्ता चक्क लाजते आणि तितक्यात तिथे सागर येतो. सागर म्हणतो, काय झालं, बोला ना. मुक्ता काहीच बोलत नाही. सागरने मुक्ताचं बोलणं सगळं ऐकलेलं असतं आणि त्याला परत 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 मुक्ताच्या तोंडून तेच ऐकायचं असतं की मी चांगला नवरा आहे. सागर म्हणतो, बोला. मुक्ता म्हणते, काही नाही. सागर म्हणतो, बोला ना, माझ्याबद्दल काय बोलत होतात? मग मुक्ता सागरकडे बघते. सागर म्हणतो, बोला ना, चांगला नवरा का, काय म्हणायचंय तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, हो तुम्ही आहात कडू कारलं. असं म्हणत मुक्ता परत सागरला चिडवते. दोघांची परत आता इकडे गोड नोकझोक चालू होते आणि मुक्ता सागरकडे प्रेमाने पाहत असते. दोघंजण एकमेकांच्या प्रेमामध्ये इतके हरवून गेलेले असतात की आता मुक्ताला तिची आई तिकडे निघून कधीच गेले हे सुद्धा कळत नसतं आणि ती सागरबद्दल भरभरून भरभरून बोलत असते आणि सागर तिच्याकडे एक टक पाहत असतो आणि त्याला आता मुक्ताला आपण आवडतोय हीच भावना खूप भावत असते. मुक्ताच्या तोंडून आपण चांगला नवरा आहोत हे ऐकण्यासाठी सागर एकदम उत्सुक असतो, पण मुक्ता हे बोलायला तयार नसते. त्याच वेळेला इकडे आता सावनीचा कॉल येतो. सावनी मिहीरला म्हणते, अरे ऐक ना, म्हणजे नेहमीच्या प्रथेनुसार मला असं वाटतंय की मुलीने लग्नाच्या आधी तिच्या सासरी राहायचं नसतं, तर मला असं वाटतंय मी तुझ्याकडे राहायला येऊ का? आता मिहीरला हो पण म्हणता येत नसतं, नाही सुद्धा म्हणता येत नसतं. सावनी म्हणते, बघ ना, म्हणजे आदित्य सुद्धा आपल्यासोबत राहायला येईल. आता आदित्य म्हटल्यावरती इकडे आता मिहीरला काहीच बोलता येत नाही आणि या विषयावरती बोलण्यासाठी तो मुक्ता आणि सागर यांच्याकडे येतो. मुक्ता आणि सागर यांच्याकडे तो प्रॉब्लेम घेऊन येतो आणि तो म्हणतो, मला सावनीचा फोन आला होता. म्हणजे एरवी ना एरवी मी सावनीला असं उडवून लावलं असतं, पण आत्ता आत्ता मला असं करताच येत नाहीये, कारण मुक्ता वहिनीने इतकं माझं ब्रेन वॉश केलंय ना की मी खरंच तिला सांगू शकतच नाही आहे की तू येऊ नकोस आणि त्यात आदित्य पण आहे. यावरती आता मात्र सागरला हे पटलेलं नसतं की सावनी इकडे येऊन राहणं, पण मुक्ता म्हणते काहीतरी सोल्युशन काढता येईल, कारण आता सावनीला आपल्याला नाही सुद्धा म्हणता येणार नाही आहे. सावनी आता मिहीरची जबाबदारी आहे. लग्न होईपर्यंत मिहीरने तिला नकार देणं खूप चुकीचं ठरेल, याचा हर्ष फायदा घेऊ शकतो. यावरती मग मात्र मिहीर आता इकडे सावनीचं काय करायचं म्हणून मुक्ताला विचारल्यावरती मुक्ताचा निर्णय ठरतो. मुक्ता आता माधवीकडे येते, तिला घडलेला प्रकार सांगते. माधवी म्हणते अच्छा, म्हणजे त्या सावनीला आता काय तू तुझ्या घरी आणून बसवणार आहेस, त्या घरी तुझ्या जिथे सागर आणि तू राहतेस? मुक्ता म्हणते नाही गं आई, त्या घरी नाही, या घरी. असं म्हणत मुक्ताने परस्पर सावनीला गोखल्यांच्या घरी आणण्याचा निर्णय घेतलेला असतो, ज्याचा बापू आणि आता इकडे माधवी दोघांना पण धक्का बसतो, पुरूला पण धक्का बसतो. आणि आता मुक्ता खरंच सावनीला माहेरी आणून ठेवणार का आणि इकडे येऊन आता सावनी काही कारस्थानं करणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.